नमस्कार, मी Hemant Desai, Hemant Desai official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मित्रांनो आपलं मनापासून स्वागत. आजचा विषय आहे खोक्या'तील लोकशाही. खोक्या'तील लोकशाही म्हणजे खोके गट आपल्याला माहिती असेल. खोके गट म्हणजे मिंधे गट, म्हणजेच एकनाथ शिंदे यांचा गट. त्यांच्यावरती खोके घेऊन गद्दारी करण्याचा आरोप झाला तरी देखील मतदारांनी त्यांना विधानसभेत भरभरून मतं दिली. आता मतदारांनी काय विचार करायचा, कसा विचार करायचा तो त्यांचा भाग आहे. परंतु आपण एक लक्षात घ्या की ज्यावेळी लोकशाही आपण म्हणतो तेव्हा लोकशाहीमध्ये सगळ्यांना समान संधी असायला पाहिजे. परंतु या लोकशाहीत काय होते आज, ई व्ही एम वगैरे मुद्दा मी काढत नाही आहे. एका पक्षाकडे प्रचंड सत्ता, प्रचंड पैसा असेल तर पैसे वाटून अनेक उमेदवार हे जिंकून येतात. आणि आज मी गेल्या दहा वर्षापासून देशात भाजपकडे सत्ता आहे, काँग्रेसकडे सत्ता होती, काँग्रेसकडे पैसा नव्हता असं नाही, परंतु काँग्रेसच्या काळातली लोकशाही आणि आत्ताची लोकशाही जमीन अस्मानाचा फरक आहे. आजच्या लोकशाहीमध्ये इतकी एकतर्फी लोकशाही झालेली आहे आज की काँग्रेसकडे समजा शंभर रुपये असतील तर विरोधकांकडे एक दोन तीन पाच रुपये असं नव्हतं. आज मात्र असं प अशी परिस्थिती आहे की भारतीय जनता पक्षाकडे प्रचंड पैसा आहे आणि भाजपचे गुलाम झालेले जे काही पक्ष आहेत त्यांच्या आघाडीतले, त्यांच्याकडे तुफान पैसा आहे आणि विरोधकांचे कडे पैसा नाही आहे, त्यांच्याकडे सत्ता नाही आहे आणि त्यांना देणग्या देणारे असतील किंवा त्यांना त्यांची जी काही रसद आहे ती रसद तोडायची पूर्णपणे, त्यांच्यामागे ईडी वगैरे लावायची आणि त्यांना जो काही पैसा मिळत असेल त्यांच्यामागे चौकशा लावायच्या, म्हणजे यांना पैसाच मिळू नये, म्हणजे या पक्षांनाच आणि त्यांच्या उमेदवारांना भिकेला लावायचं, अक्षरशः कंगाल करायचं. आणि आपण इकडनं मतदारांना पैसे दे वाटप करायचे, निधी विरोधी पक्षांना द्यायचाच नाही कुठल्याही प्रकारचा. त्यामुळे विरोधी पक्षाचे नगरसेवक, आमदार, खासदार काहीही करू शकत नाही. मग त्यांना असं वाटतं की अरे मग इथं आपली कामच होत नसतील, मग आपले मतदार पुढच्या वेळी कसे निवडून येणार, म्हणून मग ते सत्ताधारी पक्षाला सामील होतात, मग काहीतरी कारण सांगतात. त्याच्यानंतर मीडियामध्ये तुम्हाला सांगतो, मीडियामध्ये मी पूर्णपणे जवळजवळ नव्वद टक्के तो गोदी मीडिया सगळ्यांना माहिती आहे, पण संसदेचं जे काही कामकाज दाखवलं जातं टी व्हीवरनं, लोकसभा, राज्यसभा किंवा महाराष्ट्राचा आपण विचार केला तर विधानसभा, विधान विधानसभेत, तर त्यावेळी त्या तिथे काम कॅमेरे लावलेले असतात, पण चॅनेलवरती जे काही शॉर्ट्स दिसतात त्यामध्ये विरोधी पक्ष जो काही आवाज उठवतात त्याला जास्त कव्हरेज दिलं जात नाही. विरोधी पक्षांची आज महाराष्ट्रात अशी गोष्ट आहे की विरोधी पक्षांच्याकडे खूप कमी आमदार आहेत, पन्नास पंचावन्न आमदार आहेत फक्त.
आणि त्या आमदारांना विधानसभेच्या बाबतीत, आणि जर सत्ताधारी पक्षाच्या गैरसोयीचा काही मुद्दा उपस्थित झाला, कोणी टीका केली, कोणी गंभीर विषय उपस्थित केला आणि सरकारला अडचणीत आणण्याचा प्रयत्न केला तर हे लोक गोंगाट करून बोलूच देत नाहीत आणि विधानसभा अध्यक्षसुद्धा विरोधी पक्षांना न्याय देत नाहीत असा गंभीर आणि सातत्याचा आरोप केला जातो आहे. मी तुम्हाला सांगतो की या सत्ताधारी पक्षातले काही आमदार, काही मंत्री, काही सिनियर नेते, मग शंभूराज देसाई असेल, आशिष शेलार असतील, अमित साटम असतील, असे आमदार जेव्हा सरकारला अडचणीत असे असेल तेव्हा माझी अशी माहिती आहे की भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे अनेकदा इशारा करतात आणि त्यानुसार हे लोक वेलमध्ये जातात, म्हणजे आणि गोंगाट करतात आणि विरोधी पक्षांना बोलूनच देत नाही. किंवा महत्त्वाचा प्रश्न उपस्थित के केला तर दुसराच प्रश्न कोणावर तरी कोणाचा तरी अपमान झाला, कोण को कोणीतरी वादग्रस्त विधान केलं असं सांगून जो मूळ प्रश्न विचारलेला आहे, ज्याच्यामुळे सरकार किंवा सत्ताधारी पक्ष अडचणीत येतो, त्यापासून विषयाची चर्चा भरकटवली जाते, हे आपण लक्षात घ्या. दुसरी गोष्ट अशी की विधानसभेमध्ये मी पहिल्यांदा काही वेगळे मुद्दे सांगणार, मग मूळ विषयाकडे तर जातोच आहे. विधानसभेमध्ये देवेंद्र फडणवीस असं म्हणाले की उद्धव ठाकरे यांच्या म्हणजे स्थगिती द्यायला मी काय उद्धव ठाकरे आहे का? उद्धव ठाकरे विधान परिषदेमध्ये आमदार आहेत, ते माजी मुख्यमंत्री आहेत, एका पक्षाचे प्रमुख आहेत आणि जो सदस्य म्हणजे आता विधानसभेत तर ते उपस्थित असणे शक्यताच नाही, पण तरीसुद्धा जो सदस्य नाही आहे सभागृह सभागृहामध्ये बाहेरची व्यक्ती आहे, त्याच्यावर जर काही बोलायचं असेल तर त्या सदस्याला अगोदर विधानसभा अध्यक्षांची परवानगी घ्यावी लागते किंवा त्यांना पूर्वसूचना द्यावी लागते. ती न दे ती घेतली की नाही मला माहीत नाही देवेंद्र फडणवीसांनी. माझी अशी समजूत आहे की न घेता त्यांनी डायरेक्ट उद्धव ठाकरेंवरती टीका केली आणि उद्धव ठाकरे तिथे हजर राहू शकत नाही कारण ते विधानसभेचे सदस्य नाहीत आणि त्यामुळे त्या ते उत्तर काय देणार. मग अशा प्रकारे जर विरोधी पक्षांनी असं काही केलं असतं तर सत्ताधारी पक्षांनी गोंगाट करून कामकाज बंद पाडलं असतं. पण विरोधी पक्षांची सदस्य संख्याच कमी आहे, त्यामुळे त्यांना बोलून दे दिलं जात नाही, त्यांचा आवाज दाबला जातो. अनेक महत्त्वाचे प्रश्न आहेत. उदाहरणार्थ अभ्युदय नगर मुंबईमध्ये काळाचौकी भागात आहे, त्या ठिकाणच्या रहिवाशांना असं आश्वासन दिव विधानसभा निवडणुकीपूर्वी खुद्द देवेंद्र फडणवीसांनी दिलं होतं की तुमचा आता विकास म्हणजे आम्ही मार्गी लावू, आणि म्हाडातर्फे विकास होऊ होईल वगैरे लगेच. प्रत्यक्षामध्ये निवडणुका संपल्यानंतर अभ्युदयनगरच्या विकासाबाबत अनेक प्रश्न आहेत आणि म्हाडाने अशा काही अटी घातलेल्या आहेत की त्यामुळे विकासक पुढे येणारच नाही. कारण म्हाडाचा विकास म्हणजे कोणीतरी विकासक विकासकाच्या मार्फतच म्हाडा त्यांचा पुनर्विकास करणार. आणि अभ्युदयनगर हे मोठी वसाहत आहे ज्यामध्ये सर्वसामान्य गोरगरीब, मुख्यतः कामगार वर वर्गातले आणि कामगार वर्गातनं मध्यम वर्गात आलेले असे लोक आहेत. एक प्रकारे त्यांची फसवणूक झाल्याचा तिथल्या नागरिकांचा नागरिकांचं दुःख आहे ते. पण निवडणुकीपूर्वी आश्वासनं द्यायची आणि नंतर तोंडाला पानं पुसायची हे चाललेलं आहे. आता मी तुम्हाला सांगतो की उद्धव ठाकरेंवरती जेव्हा टीका करता तुम्ही, स्थगिती आदेश दिले, स्थगिती दिले, उद्धव ठाकरे यांच्या काळामध्ये करोना होता, त्यामुळे मेट्रो असेल किंवा बाकीचे प्रकल्प असतील त्यामध्ये विशेष प्रचंड संख्येत कामगार तिथे असायचे आणि त्यामुळे त्यावर ते ते विकास प्रकल्प थांबवावे लागले करोनामुळे, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, आरेचा आरेच्या कारशेड शेडचा मुद्दा हा पर्यावरणाचा मुद्दा होता आणि मोठं आंदोलन झालं होतं. त्यामुळे त्या पर्यावरणवाद्यांचा आवाज लक्षात घेऊन आदित्य ठाकरे स्वतः त्यामागे होते आणि त्यांना पर्यावरणाची आस होती, पर्यावरण जपलं पाहिजे, आरेमधलं जंगल वाचलं पाहिजे, कारण मुंबईचा श्वास आहे तिथे. त्यामुळे सगळी जंगलं, मुंबईतलं सगळं हे जे वन आहे ते नष्ट झालं तर मुंबईकर मरतील, अक्षरशः गुदमरतील, हे लक्षात घेतलं पाहिजे. पण यांनी उद्धव ठाकरे स्थगिती आदेश देतात, त्यांना विकासच नको आहे. आणि विकास कशासाठी नको असेल त्यांना? का काय कारण काय त्यांचं? पण खोटे नाटे आरोप करायचे आणि आम्ही फक्त विकासवादी आणि ते विकासाचे शत्रू आहेत असं दाखवायचं, असं अत्यंत बोगस आरोप करायचे, खोटं नॅरेटिव्ह करायचं आणि मग कोणाला बोलूनच द्यायचं नाही. आता मीडियानी सुद्धा बोललं बोललं तर मीडियावरती आता वॉच ठेवण्याची एक यंत्रणा त्यांनी तयार केलेली आहे. एक तर गोदी मीडिया आहे, जे बो सोशल मीडिया सोशल मीडियावरून काही आवाज उठवला जातो, यूट्यूबर्स आमच्यासारखे असतील किंवा आम्ही सोशल मीडियावर लिहितो, कारण जे वर्तमानपत्रात काही छापलंच जात नाही आता, विरोधी फार कमी छापलं जातं. प्रत्येकजण तारीफ करण्यामध्ये, सत्ताधाऱ्यांची तारीफ करण्यामध्ये गुंग आहे, त्यामुळे तो आवाज दाबले दाबला गेलेला आहे. आता अशी गोष्ट आहे, अशा वेळी परत सोशल मीडियावरती तुम्ही नियंत्रण आणणार, त्या त्यांच्यावर वॉच ठेवणार, त्यांच्यावर दबाव आणणार, ही कसली लोकशाही आहे? या लोकशाहीला काही अर्थ आहे का? मतदारांनो, सर्व तुम्ही माझा जो चॅनेल बघताय तुम्ही विचार करा स्वतः, काय चाललंय काय, हे भयंकर चाललंय आणि काही वाटत नाही लोकांना याच्याबद्दल. म्हणजे आमच्यासारखे लोक आवाज उठून उठून थकले, पण कोणाला काही वाटत नाही. आता तुम्हाला सांगतो की उद्धव ठाकरेनंतर एकनाथ शिंदे आले. मग उद्धव ठाकरे यांनी काय केलं होतं की सहकारी साखर कारखान्यांच्या जे काही हमी देतात त्या हमीच्या बाबतचा निर्णय स्थगित केला, कारण भाजपने आपल्या चेलाचपाट्यांना हमी देऊन ठेवली होती शासकीय गॅरंटी. मग अजितदादा वगैरे उद्धव ठाकरेंना सहकारी का साखर कारखाने वगैरे त्यांच्याशी याचा फारसा संबंध नाही. उद्धव ठाकरे कशाला स्थगिती आणतील? पण अजितदादांनी कदाचित हा निर्णय घेतला असेल, ते अर्थमंत्री होते आणि तो त्यानंतर तो निर्णय बदलला, त्यामध्ये बदल केले गेले. पण या पलीकडे फार मोठे कुठलेही स्थगिती आदेश दिले नाहीत. पण शिंदे यांनी मात्र सत्तेवर येताच ठाकरे सरकारने घेतलेल्या चारशे जी आरची सरकारी निर्णयांची ठरावांची पडताळणी सुरू केली. नवीन पाचशे अडोतीस जी आर काढले, डझनभर निर्णय मविआ सरकारचे बदलले, पंधराशे कोटी रुपयांची विविध कामं स्थगित केली त्यांनी. हे फडणवीसांच्या लक्षात आले नाही. आणि फडणवीस तिथे उपमुख्यमंत्री होते, शिंदे मुख्यमंत्री होते. उद्धव ठाकरेंपेक्षा या लोकांनी जास्त स्थगिती दिलेली आहे. आणि मग यांना म्हणतात की ठाकरे सरकार स्थगिती आहे, मविआ सरकार स्थगिती सरकार आहे म्हणून. तुम्ही होता स्थगित, महास्थगिती सरकार तुम्ही होता, शिंदे सरकार, फडणवीस सरकार, आणि उलट्या बोंबा मारताय तुम्ही. हे लक्षात घेतलं पाहिजे लोक, लक्षात घ्या किती खोटारडं नॅरेटिव्ह लोकांपुढे, खूप खोटे खोट्या गोष्टी पुन्हा पुन्हा सांगून अपप्रचार केला जातोय, बदनामी केली जाते महाविकास आघाडीची, काँग्रेसची, राष्ट्रवादीची, उद्धव ठाकरेंची. हा यांचा एक कलमी कार्यक्रम आहे, हे लक्षात घ्या तुम्ही. दुसरी गोष्ट अशी की आता मी याचा तपशील देत नाही, त्याचा मी एक मोठी पोस्टच लिहिली. पण फडणवीसांनी आता मुख्यमंत्री झाल्यानंतर एकनाथ शिंदे यांचे एस टीमधले असतील, तानाजी सावंतांचे वगैरे अनेक निर्णय बदललेले आहेत त्यांनी त्यांचे. मग याचं काय? मग हे शिंदे आणि अजितदादा म्हणाले, स्वतः अजितदादाच म्हणाले होते विरोधी पक्षात येते असताना की उठसूट निर्णय बदलणं बो योग्य नाही. मग आमचे महाविकास आघाडी सरकारचे उठसूट निर्णय तुम्ही बदलता हे योग्य नाही. आणि आता अजितदादा फडणवीसांच्या मांडीला मांडी लावून त्यांच्या होला हो म्हणतायत. काय अर्थ आहे का? म्हणजे अजितदादा कसा काय विश्वास ठेवायचा? एकनाथ शिंदे आणि अजितदादा उद्धव ठाकरेंच्या प्रत्येक निर्णयामध्ये त्यांचीही जबाबदारी आहे, कारण ते कॅ कॅबिनेट ही सामूहिक जबाबदारी असते. आणि आता तुम्ही त्याच निर्णयाबद्दल तुम्ही बोंबलताय, हे लक्षात घ्या तुम्ही. हे किती अतिशय लबाड लोक आहेत हे लक्षात घ्या तुम्ही. आता पुढची गोष्ट सांगतोय की आता खोक्यातली लोकशाही म्हणजे काय? हा जो खोक्या म्हणून जो होता sureshdhas, Bharatiya Janata पक्षाचे आमदार आणि माजी मंत्री आहेत, ते valmikkarad dhananjaymundeवरती आरोप करत होते तेव्हा आम्ही पाठिंबा दिला, धनंजय मुंडेंनी राजीनामा दिला. आता त्यांच्यावरती सुद्धा गुन्हा नोंदवता येईल का आणि त्यांना सुद्धा याच्यामध्ये याच्यात त्यांचा संबंध असा असेल तर त्यामध्ये त्यांच्यावरती क्रिमिनल केसेस करता येईल का येतील का हे बघितलं पाहिजे. हा भाग वेगळा हा झाला.
पण त्याच्या पलीकडे सुरेश धस हे या खोक्या म्हणून जो आहे, जो नोटा उडवतोय, हेलिकॉप्टरमधनं फिरतोय, गाण्यांवरती नाचतोय, एखाद्या साऊथ इंडियन फिल्ममधल्या स्टारसारखा पॉश कपडे घालून काढ थाटात येतोय, गाड्या गाड्यांमधनं हात करतोय लोकांना. कोण आहे हा खोक्या? आणि तो खोक्या म्हणतोय की सुरेश धस म्हणजे आमचे सुरेश अण्णा हे एक दिवस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले पाहिजे आणि आम्ही त्यांची माणसं आहोत. ते कुठल्याही एका पक्षात असे ना, म्हणजे भाजपमधनं उद्या कुठल्याही पक्षात जावं, आम्ही त्यांची माणसं आहोत. भाजपचा कार्यकर्ता आहे हा. भाजपने असे कार्यकर्ते घडवलेत. अजून एक जे जयकुमार गोरे, त्यांच्यावर काय आरोप आहे तुम्हाला माहिती आहे? जे मंत्री आहेत, ग्रामीण विकासासारखं महत्त्वाचं खातं त्यांच्याकडे आहे. दुसऱ्या एकानी जयकुमार रावल यांनी माजी राष्ट्रपतींची जमीन हडप केल्याचा त्यांच्यावरती आरोप आहे. शिंदेच्या अनेक मंत्र्यांवरती आरोप आहे. आणि या खोक्याकडे एवढी संपत्ती आली कुठनं? मग डिजिटल इंडियाचं काय झालं? नोटाबंदीतनं काय साध्य झालं? कॅशलेस व्यवहार हा संपूर्ण कॅशचा व्यवहार आहे. हा नोटा वाटतोय, बॅटने लोकांना बडवून काढतोय. शाळेत जाऊन विद्यार्थ्यांना तुमच्या हातपाय मोडून काढू असं म्हणतोय. आणि एकानी एका कामगार आला नाही कामावरती म्हणून त्याला जनावरासारखं मारलं त्यांनी, बाप मुलं बडवून काढलं त्यांनी. हा कोण आहे? आणि हा फरार झालाय आता. आणि सुरेश धस म्हणतात की काय करायचं, त्याला केसेस करायच्या तर करा, मग पळून कसा गेला? आता तुम्हाला माहिती आहे तो कुठे आहे? आणि तो म्हणतो की तुम्ही मुख्यमंत्री व्हायला पाहिजे. म्हणजे जर सुरेश धस उद्या मुख्यमंत्री झाले तर हा खोक्या हा मला वाटतं कंटेनर भरभरून पैसे कमवेल आणि हेलिकॉप्टरमधनं खाली नोटा उधळेल किंवा वंदे मातरम एक्सप्रेसमध्ये जाऊन पैसे उधळेल. असे ही लोकशाही आहे का? हे काय चाललंय? पुण्यामध्ये एक बा एक बड्या बापचा मे बेटा वाटेल त्या गलिच्छ चाळे करतोय मोठ्या पॉश गाडीतनं पुण्यामध्ये. ठिकठिकाणी गुंडगिरी, वाल्मिक कराडची गुंडगिरी, इथे सुरेश द धस यांची यांच्या माणसांची गुंडगिरी, अजून कुठेतरी कोणीतरी कोणाला चटके दिले, मी त्याचा उल्लेख केला. पण तुम्हाला सांगतोय की आज आपण लक्षात घेतलं पाहिजे की भाजपमध्ये तुम्हाला सांगितलं कालही आणि आज पुन्हा सांगतो की गुन्हेगारी जे केसेस आहेत त्यामध्ये सगळ्यात जास्त भाजपच्या लोकांवरती आहेत, हे लक्षात ठेवा, हे लक्षात ठेवा तुम्ही. आणि त्यांच्या काळामध्ये कशी गुंडगिरी माजलेली आहे ते बघा तुम्ही. आता एक एक उदाहरण, एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना अभिषेक घोसाळकर याचा फेसबुक लाईव्ह चालू असताना कोणी मार्ट मॉरिस त्यांनी खून केला, गोळ्या घातल्या त्यांना. अभिषेक घोसाळकर शिवसेनेचे.
आणि त्याच्या अगोदर चार दिवसापूर्वी मुख तेव्हा मुख्यमंत्री असलेल्या शिंदेंना वर्षावरती तो जाऊन भेटला होता आणि त्यांनी सांगितलं होतं आमच्या पक्षात ये म्हणून. नंतर तुम्हाला सांगतो, अजून सोलापूरचा एक डॉन आहे कोण, आणि तीनदा कर्नाटकमधनं तो आमदार झाला होता. सोलापूरचा डॉन कर्नाटकनं तीनदा अपक्ष आमदार झाला आणि तो आता मध्यंतरी तो अजितदादांच्या उपस्थित त्यांच्या पक्षात गेला. आता करा त्याला कोणी खासदार करा, त्याला मंत्री करा. अजितदादा अजितदादांच्या मुलांना मुलाला तो गजानन मारणे भेटला होता, पुण्याचा गुंड, तो चंद्रकांतदादा पाटलांना भेटला होता. कोण तो बाबा बोडके काय, शरद मोहोळ काय, ह्या सगळ्या लोकांचे या लोकांशी या सगळ्या सत्ताधाऱ्यांशी संबंध आहे. जमीन बळकावायच्या, खंडणी उकळायच्या, लोकांना मारायचं, असे यांचे लोकांवरती हल्ले करायचे, असे यांचे प्रकार आहेत. बघा, दोनशे दोन हजार एकोणीसमध्ये जे याच्यात एकशे तेरा लोकांवरती जे विजयी उमेदवार होते दोनशे एक दोन हजार एकोणीसमध्ये महाराष्ट्रातले आमदार एकशे तेरांवरती गुन्हे होते, त्यापैकी अनेकांवर गंभीर गुन्हे होते आणि त्यात सगळ्यात जास्त भाजपच्या लोकांवर गुन्हे होते, गुन्हे नोंदवण्यात आले होते. विरोधकांना संपवण्यासाठी गुंडांना हाताशी धरलं जातं हे लक्षात घ्या तुम्ही. जर आणि आता दुसरी गोष्ट की मुंबईत सर्वात श्रीमंत कोण आहे? सगळ्यात श्रीमंत पक्ष आज भाजप आहे, देशात आहे, महाराष्ट्रात आहे. भाजपचे पराग शहा हे सर्वात श्रीमंत आमदार आहेत. तीन हजार तीनशे त्र्याऐंशी कोटी त्यांच्याकडे आहेत पैसे. मंगल प्रसाद लोढा चारशे छत्तीस कोटी, ते भाजपचे. रत्नाकर गुट्टे हे या रासपचे, म्हणजे ते भाजपच्या जवळचे, एकशे एकोणपन्नास कोटी आहेत त्यांच्याकडे. समीर मेघे भाजपचे आमदार एकशे एकोणसाठ कोटी आहेत त्यांच्याकडे. प्रशांत ठाकूर भाजपचे एकशे त्र्याऐंशी कोटी आहेत त्यांच्याकडे. राजेश पवार एकशे एक्क्याण्णव कोटी, हे सगळे भाजपचे. आणि तानाजी सावंत दोनशे सहा कोटी शिंदे सेनेचे. आता प्रताप सरनाईक एकशे तीस तेहतीस कोटी शिंदे सेनेचे. अबू आझमी सुद्धा श्रीमंत आहे आणि काँग्रेसचे दोनच आमदार श्रीमंत आहेत, म्हणजे विशेष त्यातले विश्वजित कदम तर पतंगराव कदम शिक्षण सम्राट पूर्वीपासून असल्यामुळे ते त्यांच्याकडे दोनशे सोळा कोटी, संजय जगताप हे काँग्रेसचे दुसरे आमदार त्यांच्याकडे दोनशे एकोणपन्नास कोटींची संपत्ती आहे. आता सगळ्यात गरीब जे आहेत, आता मुंबईचा विचार केला, सगळ्यात गरीब आमदार जे आहेत ते सगळ्यात सगळ्यात जास्त मुंबईतले, त्यातले सगळ्यात जास्त तीन ठाकरे सेनेचे म्हणजे उद्धव ठाकरेंचे आमदार सगळ्यात गरीब आहेत तुलनेत.
हे लक्षात घ्या तुम्ही, पैसे कोणाकडे जास्त आहेत आणि पैशामुळे काय होतो की माज येतो, एक प्रचंड माज येतो. आणि अनाजी पंतांकडनं प्रेरणा घेऊन अनाजी सेना जी स्थापन झालेली आहे असं उद्धव ठाकरे म्हणाले. त्या अनाजी सेनेचे नाव म्हणजे एकनाथ शिंदेचा पक्ष, त्याला तर खोके सेना म्हणतात सगळेजण. त्यांच्याकडे प्रचंड पैसे आहेत आणि ते म्हटलं मी देना बँक आहे. देना बँक म्हणजे अगोदर लेना बँक असल्यानंतर मग देना बँक होते ना, म्हणजे डिपॉझिट्स घेतली. आता डिपॉझिट्स म्हणजे तुम्हाला लक्षात आलं असेल काय, हे लक्षात घ्या तुम्ही. आणि उद्धव ठाकरे यांना स्थगिती स्थगिती सरकार म्हणत होते, त्या उद्धव ठाकरेंनी हे त्यांचा मालक कोण आहे या महायुतीचा, महायुतीचा मालक जो आहे ते म्हणजे दिल्लीचे मोदी शाह, त्यांच्याजवळचे कोण आहेत? अदानी. अदानींची कामं करणारा माणूस हा त्यांना हवा असतो. एकनाथ शिंदे पहिल्यांदा सहकुटुंब सहपरिवार मोदीजींना भेटायला गेले, तेव्हा बाकी काही चौकशी न करता महाराष्ट्र कसा चालला आहे, महाराष्ट्राचा कारभार कसा, अदानींची कामं पटापटा करा असं त्यांनी सांगितलं त्यांना, एवढंच त्यांना पाहिजे. आणि उद्धव ठाकरे यांनी जी महाराष्ट्राच्या हिताची नसलेली आणि केवळ काही उद्योगपतींच्या हिताची अशी कामं करायला नकार दिला, जी महाराष्ट्राच्या हिताची कामं आणि प्रकल्पांना स्थगिती दिली नाही त्यांनी किंवा महाविकास आघाडी सरकारने, दुसऱ्या सरकारला विरोधकांना बदनाम करायचं, त्यांच्यावर वाटेल ते आरोप करायचे आणि तुमच्याकडे म्हणजे भाजप आणि महायुतीचे सगळ्यात जास्त त्यांच्याकडे गुंड आहेत, सगळ्यात जास्त श्रीमंत आमदार त्यांच्याकडे आहेत, त्यांच्या मालमत्ता या पराग शहांची पाच वर्षामध्ये किती पाचशे पाचशेपेक्षा जास्त टक्क्यांनी पाचशे पंच्याहत्तर टक्क्यांनी पाच वर्षात मालमत्ता वाढली. हे श्रीमंत असतात ते सत्ताधाऱ्यांमध्ये सामील होऊन आमदार खासदार का होतात, त्या आधारे त्यांना त्यांचे व्यवहार जे असतात जमिनींचे असतात, समजा बिल्डर असेल तर बिल्डरशाही त्यांची आणखीन विकसित होते, त्यांच्या प्रकल्पांची सँक्शन पटकन मिळतं, काही ठेकेदार असेल तर पटापट कामे कामं होतात. आता कोकणातला एक ठेकेदार कोण मंत्री आहेत सांगा तुम्ही या महाराष्ट्राच्या याच्यात मंत्रिमंडळात, आणि त्याची संपत्ती ही कशी वाढत गेली आहे तुम्ही बघा तुम्ही. किंवा कोकणचे जे दुसरे कार्यसम्राट आहेत त्यांची संपत्ती जेव्हा ते मुख्यमंत्री झाले किंवा महसूल मंत्री होते, ज्यांना वसूल मंत्री म्हणायचे, बाळासाहेबच म्हणायचे, त्यांची संपत्ती कशी वाढली पटापटा पटापटा हे आपण लक्षात घ्या. थोडक्यामध्ये खोक्यात ही लोकशाही आहे. आता खोक्यात ज्यांच्याकडे मतदारांना द्यायला पैसे आहेत, ज्यांच्याकडे निवडणूक खर्च करायला जास्त पैसे आहेत त्यांच्या पुढे विरोधकांची ताकदच कमी पडते. त्यांच्याकडे मीडिया नाही आहे, त्या लो विधानसभा अध्यक्ष त्यांच्या बाजूचे नसतात, त्यांना बोलून देत नाही, मीडिया त्यांच्याजवळ नाही आहे, त्यांचं काहीच येत नाही, त्यांचं छापून त्यांच्या बाजूने बोलायला कोणी नाही. दुबळ्यांच्या बाजूने बोलणारे लिहिणारे कमी असतात, त्यांच्यासाठी लढणारे कमी असतात. माझ्यासारख्यांना मात्र वाटतं की लोकशाहीच्या समृद्धीसाठी सशक्त विरोधी पक्ष असायला पाहिजे. आणि म्हणून हे जे काही चालले खोके खोक्यात बंद झालेली लोकशाही, विरोधकांवरती विरोधकांना बोलूच द्यायचं नाही, विरोधकांचा आवाज दाबायचा, मीडियावरती वॉच ठेवायचा, मुस्कटदाबी करायची विरोधकांची, हे सगळं चालू आहे आणि याच्याविरुद्ध आवाज उठवण्याची गरज आहे. म्हणून खोक्या'तील लोकशाही हा मी व्हिडिओ बनवलेला आहे. तुम्हाला हा कसा वाटला हे सांगा. माझा Hemant Desai Official हा यूट्यूब चॅनल जरूर सबस्क्राईब करा, शेजारचं बेल आयकनचं बटन दाबा. Thank you.